तर बघा शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी इथं दुःखद बातमी आलेली आहे. तर दोनशे शेतकऱ्यांनी केली आत्महत्या. तर दोनशेपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. तर सरकारने शेतकऱ्यांसाठी घेतला मोठा निर्णय. तर कोणता निर्णय सरकारने शेतकऱ्यांसाठी घेतलेला आहे? तर अतिशय महत्त्वपूर्ण आजचा व्हिडिओ असणार आहे. परंतु तुम्ही जर का चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहील. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा, इथे शेतकऱ्यांसाठी दुःखद बातमी आलेली आहे मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, महाराष्ट्र लाईव्ह अपडेट. इथं भव्य मराठवाड्यात शेतकरी आत्महत्यांमध्ये बत्तीस टक्के वाढ. जानेवारी ते मार्च दोन हजार पंचवीसच्या दरम्यान दोनशे एकोणसत्तर शेतकऱ्यांनी केली आत्महत्या. तर इतके दोन हजार पंचवीसमधले न्यूज असणार आहे मित्रांनो. जानेवारी ते मार्चच्या दरम्यानमध्ये दोनशे एकोणसत्तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आपल्या व्हिडिओला बघत आहात तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे इथं शेतकरी मित्रांनो तुम्हाला बातमी पाहायला मिळत आहे. आणखी समोर तुम्हाला भरपूरसे निर्णय हे सरकारने घेतलेले आहे कर्जमाफी संदर्भात, ते देखील तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर ही व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. तर त्यानंतर बघा, भव्य मराठवाड्यातील शेतकरी आत्महत्यांचे बत्तीस टक्के वाढ. जानेवारी ते मार्च दोन हजार पंचवीसच्या दरम्यान दोनशे एकोणसत्तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केली तुम्हाला पाहायला मिळालं. त्यानंतर बघा, मराठवाड्यातील शेतकरी हे आत्महत्याचे ब बत्तीस टक्के इथं वाढ झालेली आहे. तर मराठवाड्यातील शेतकरी आत्महत्या भीषण वास्तव्य मराठवाड्यात जानेवारी ते मार्च महिन्यामध्ये झालेली घटना असणार आहे. तर दोनशे एकोणसत्तर शेतकऱ्यांनी कर्जाच्या माध्यमातून आत्महत्या करण्याचे कारण असणार आहे. परंतु त्यावर देखील सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. तर कर्जमाफी होणार की नाही होणार तुम्हाला व्हिडिओच्या एंडपर्यंत समजून जाणार आहे मित्रांनो, की कर्जमाफी शेतकरी कर शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे की नाही होणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, एकोणऐंशी प्रकरणे सरकारी भरपाईसाठी पात्र असलेले तर तेरा प्रकरणे अपात्र, तर एकशे सत्याहत्तर प्रकरणाची चौकशी सुरू करण्यात आलेली आहे. तर गेल्या वर्षी जानेवारी ते मार्च दरम्यान दोन हजार दोनशे चार शेतकरी आत्महत्याची नोंद झाली होती. त्यानंतर कोणत्या जिल्ह्यात किती आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांनी त्याची यादी देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर लाईव्ह यादी सांगतो मित्रांनो, व्हिडिओला एंडपर्यंत बघत राहा. तर बघा मित्रांनो, इथे यादी मी तुम्हाला सांगतो. तर बीड जिल्ह्यातून एक जसे की एकाहत्तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली होती. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामधनं पन्नास शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली होती. त्यानंतर नांदेड जिल्ह्यातनं सदतीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केली होती. त्यानंतर परभणी जिल्हा तेहतीस शेतकऱ्यांनी इथे आत्महत्या केलेली होती. त्याचबरोबर बघा मित्रांनो, धाराशिवमध्ये एकतीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. त्यानंतर लातूरमध्ये अठरा शेतकऱ्यांनी इथे आत्महत्या केली. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यामध्ये सोळा शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. त्यानंतर जालनामध्ये तेरा शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओला बघत आहात तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच कामाचे व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा मित्रांनो. तर बघा, तुम्हाला मी लाईव्ह यादी दाखवली आहे. समोर देखील कर्जमाफीचा सरकारने निर्णय घेतलेला आहे, तो देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये माहिती पडणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा, अतिशय आनंददायक निर्णय तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, आत्महत्यांमध्ये ब तब्बल बत्तीस टक्के वाढ झाली असल्याची भवाय आकडेवारी समोर आलेली आहे. त्यानंतर बघा, मराठवाड्यातील शेतकरी आत्महत्यांचं भीषण वास्तव्य या आकडेवारीतून समोर आले आहे. या मराठवाड्यात जानेवारी ते मार्च दोन हजार पंचवीसच्या दरम्यान दोनशे एकोणसत्तर शेतकऱ्यांनी आत्महत्या झाल्याचं समोर आलं होतं. यात एकोणऐंशी प्रकरणे सरकारी भरपाईसाठी पात्र आहेत, तर तेरा प्रकरणे अपात्र आहेत. त्यात त्यातील एकशे सत्याहत्तर प्रकरणाची चौकशी सुरू करण्यात आहे. दरम्यान गेल्या वर्षी जानेवारी ते मार्च दरम्यान दोनशे चार शेतकऱ्यांनी आत्महत्येची नोंद झाली होती. तर इतक्या शेतकऱ्यांची नोंद झालेली होती. तर बघू शकता इथे दोनशे एकोणसत्तर शेतकऱ्यांनी इथं आत्महत्या केली आहे. तर एकोणऐंशी प्रकरणे इथं भरपाईसाठी सरकारी गव्हर्नमेंटपाशी गेलेले आहे, तर त्यांचीच भरपाई होणार आहे. त्यानंतर एकशे सत्याहत्तर जे प्रकरणे असणार आहे तर त्याची चौकशी देखील इथे सुरू असणार आहे. त्याचबरोबर बघा, पीक विम्याची देखील इथे अपडेट आलेली आहे, माहिती आलेली आहे. तर पीक विमा योजना शेतकऱ्यांची थट्टा, पीक विमा कंपन्यांकडून फक्त एकोणीस रुपये नुकसान भरपाई. तर बघू शकता, महाराष्ट्र फार्मर विमा कंपन्यांनी शेतकऱ्याची चेष्टा करण्याची धक्कादायक घटना समोर आलेली आहे. विमा कंपनीने शेतकऱ्यांना फक्त एकोणीस रुपये नुकसान भरपाई दिल्याचा प्रकार समोर आलेला आहे. संभाजीनगरमध्ये ही घटना घडली आहे. तर बघू शकता, शेतकऱ्याची जे विमा कंपनी असणार आहे, पीक विम्याची जे कंपनी असणार आहे, तर पीक विम्याचे जे नुकसान भरपाईचे पैसे असणार आहे फक्त एकोणीस रुपये पीक विमा कंपनीने इथे शेतकऱ्यांना दिलेले आहे. अशा प्रकारची घटना आहे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातली आहे मित्रांनो. तर तुम्हाला पीक विम्याचे पैसे आलेत का, तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आले नसेल ते देखील तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. त्यानंतर बघा, अशी घटना घडल्यानंतर बघा माधव सावरकरांनी संभाजीनगर, आता बघू शकता माधव सावरगावे संभाजीनगर यामधनी अजून एक तुम्हाला घटना पाहायला मिळणार आहे. बघा, विमा कंपनीकडून मराठवाड्यातील शेतकऱ्यांची पुन्हा एकदा थट्टा केल्याची घटना समोर आली आहे. बघू शकता, संभाजीनगरमधील काही शेतकऱ्यांना थेट एकोणीस रुपयाचं नुकसान भरपाई दिल्याचं शेतकऱ्यांमध्ये संताप वाढलाय. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शासनाने एका रुपयांचा पीक विमा योजना आणली आहे, पण पीक विमा कंपन्यांनी पीक विम्याची नुकसान भरपाई देताना शेतकऱ्यांची चेष्टा केली सुरू केल्यात आहे. बघू शकता मित्रांनो की जे नुकसान भरपाईचे पैसे असणार आहे तर ते फक्त जे पीक विमा कंपनी आहे शेतकऱ्यांची चेष्टा केल्यासारखं एकोणीस रुपये त्यांना दिलेले आहे, त्यांच्या अकाउंटमध्ये फक्त एकोणीस रुपये आलेले आहे. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधनं हे घटना घडलेली आहे. तर तुम्हाला पैसे आलेत का, तर कमेंटमध्ये नक्कीच सांगायचं आहे मित्रांनो तुम्हाला. तर बघा, अशा प्रकारे पीक विमा कंपनीचे इथं नुकसान भरपाईचे पैसे एकोणीस रुपये देण्यात आलेले आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही, गतवर्षीच्या रब्बी हंगामात अवकाळी पावसामुळे पिकांचे नुकसान झाले होते. या नुकसानीच्या भरपाईपोटी विमा कंपन्यांकडून शेतकऱ्यांच्या खात्यावर एकोणीस रुपये सोळा पैसे आणि सत्तावीस रुपये एक्क्याण्णव पैसे जमा करीत थट्टाच करण्यासारखे इथं दिसून आलेलं आहे मित्रांनो. शासनाने वर्ष दोन हजार बावीस पासून एक रुपयांचं पीक विमा योजना सुरू केलेली होती, बरोबर असणार आहे. एक रुपयाची पीक विमा तेव्हा सुरू करण्यात आलेली होती. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या विम्याचा हप्ता राज्य सरकार विमा कंपनीना देता, बरोबर राज्य सरकारकडून हे पैसे देण्यात येतो. त्यामुळे बघा, यामुळे पीक विमा उतरविण्याच्या शेतकऱ्याची संख्या अडीच पट वाढली आहे. तर बघू शकता, अडीच पट इथं संख्या वाढलेली आहे. परंतु हे एकोणीस रुपये आणि सोळा रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात एक येत आहे मित्रांनो. पीक विम्याचे जे नुकसान भरपाई होत असतो तर त्या नुकसान भरपाईचे पैसे फक्त एकोणीस रुपये आणि सोळा पैसे सोळा रुपये असे त्यांना पाहायला मिळत आहे. असं का बरं शेतकऱ्यांसोबत होत आहे ते देखील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार सांगितलं जाणार आहे. व्हिडिओला एंडपर्यंत बघत राहा मित्रांनो. त्याचबरोबर बघा, इथे दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीससाठी गंगापूर तालुक्यातील रांजणगाव इथं शेनपुजी येथील शेतकरी सचिन इथं मगन सवई आणि त्यांचे बंधू सागर मगन यांनी सवई यांनी गव्हाची पेरणी केली होती. दोन्ही भावंडांनी पीक विमा उतरविण्याचा होता. आता डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये अवकाळी पावसाने गव्हाचे नुकसान झाले होते. या नुकसानीची सूचना त्यांनी पीक विमा कंपनींना दिली होती. प्रतिनिधींनी पंचनामे केले. दीड वर्षानंतर विम्यांचा आता विमा कंपनीने भरपाई दिली. सचिन आणि सागर सवई यांच्या बँक खात्यात गट नंबर सहामध्ये नुकसान भरपाईचे प्रत्येक सत्तावीस रुपये एक्क्याण्णव पैसे इतके त्यांना दिलेले होते. असं का बरं सरकार त्यांच्यासोबत करत आहे मित्रांनो? तर सत्तावीस रुपये एकोणीस पैसे असे जमा केले होते. गट नंबर सातमधील सत्तावीस इथं गुंठ्यातील पीक विमा नुकसान भरपाईचे एकोणीस रुपये सोळा पैसे अदा केले आहेत. असं शेतकऱ्यांसोबत का बरं इथे पीक विमा कंपनी करत आहे आणि सरकारने देखील यावर काही ॲक्शन घेतलेलं नाही. परंतु इथे समोर तुम्हाला अतिशय महत्त्वाची आणि अतिशय आनंदाची बातमी पाहायला मिळणार आहे. आता इथं मेन टॉपिकवर येऊया मित्रांनो. तर व्हिडिओला मिस न करता एंडपर्यंत बघणे गरजेचे असणार आहे. तर त्यानंतर बघा, अतिशय महत्त्वाची इथं बातमी तुम्हाला सांगतो मित्रांनो. तर बघा, तर त्यांच्या वडिलांना दहा गुंठ्यातील गव्हाच्या पिकाची सातशे रुपये नुकसान भरपाई दिली. सचिन यांच्या ना नांदेडा येथील ऐंशी गुंठे पिकाच्या इथं नुकसानीपोटी पाच हजार सातशे तीन रुपये दिले. वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मधील पीक विमा नुकसान भरपाई देताना विमा कंपनीने शेतकऱ्यांची थट्टा सुरू केली आहे. इथं रांजणगाव आणि शेनपुजी येथील सवई बंधूंना गहू पिकांच्या नुकसान भरपाईपोटी एकोणीस रुपये सोळा पैसे सत्तावीस रुपये एकवीस पैसे दिल्याचे दिसून येत आहे. यावर्षी गंगापूर तालुक्यात शेतकरी मित्र संघटना जिल्हा कृषी अधीक्षक यांच्याकडे प्रकार इथे तक्रार या प्रकाराची केलेली आहे मित्रांनो. अशा का बरं शेतकऱ्यांसोबत इथे विमा कंपन्या करत आहे याचं हे देखील महत्त्वपूर्ण असणार आहे. तर बघा, इथे विमा कंपनीने एक रुपयाचा विमा काढला होता तेव्हा त्यावर भरपूरशा शेतकऱ्यांनी इथे विमा ब काढलेले होते. फेक फॉर्म इथे देखील भरण्यात आलेले होते. परंतु असं का बरं करण्यात आलेलं आहे? तर शेतकऱ्यांचा इथे पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे इथे शेतकऱ्यांना इथं गलतीने येऊ शकतो, परंतु असं गलती नाही होऊ शकत मित्रांनो. हे तुम्हाला जाणून बुजून इथे शेतकऱ्यांच्या सोबत इथे विमा कंपनी थट्टा केल्यासारखं इथे दिसून येत आहे. यावर सरकारने निर्णय घेतलेला पाहिजे मित्रांनो, पण इथे काही निर्णय सरकारने घेतलेला नाही. तुम्हाला काय वाटते यावरती तर कमेंटमध्ये नक्की सांगा की इथे सरकारने या निर्णयासंदर्भात इथे मोठी घोषणा केलेली पाहिजे किंवा हा निर्णय चेंज केला पाहिजे. या संदर्भात जर का तुम्हाला काही महत्त्वाचं वाटत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता मित्रांनो. तर बघा, तुम्हाला जर अजूनही पैसे आले नसेल तर तुम्हाला पीक विम्यासंदर्भात जर तुम्ही बघा चोवीस इथे बहात्तर तासाच्या आतीलच तुम्हाला क्लेम करावं लागतं जेव्हा नुकसान होतो तेव्हा, जसं की पावसामुळे, हवा गराडीमुळे किंवा इतर काही जे हवामानाची प्रकृती असते त्या नुकसानाची जर तुम्हाला जर नुकसान झालं असेल तर तीन दिवसाच्या आत म्हणजे बहात्तर तीन दिवसाच्या आतील म्हणजे बहात्तर तासाच्या आतीलच तुम्हाला हे क्लेम करावा लागत असतो. त्यानंतरच तुम्हाला हे कारवाईचे पैसे मिळत असतो. अन्यथा जर तुम्ही जास्त दिवस लावले तर होऊ शकतो की तुम्हाला याचे पैसे देखील मिळणार नाही आणि पीक विम्याचे जे नुकसान भरपाईचे पैसे असणार आहे ते देखील येण्यासाठी तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. तर अशा प्रकारची आज माहिती होती मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, आपल्या मित्राला मैत्रिणीला शेअर नक्की करा आणि असेच कामाचे व्हिडिओ डेली बघण्यासाठी या चॅनलला फॉलो करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.